हाय हॅलो, मी सिद्धी, माझ्या ब्लॉग चॅनल स्वागत आहे. तर श्री आरुष वगैरे सगळे गेले आणि मावशी पण गेली आणि जातेवेळी काही ब्लॉग केला नाही मी आणि कारण मी करायचं विसरूनच गेले आणि ते आजच गेले. तर आता वाजले आहेत 4. तर आता आम्ही चालले आहेत तारकेश्वरला. महादेवाचं मंदिर आहे तिथे, ते मंदिराला काय मंदिराच्या इथे चालले आहेत. तर चला तर मग आता आपण जाऊयात. तर आता आम्ही इथे सगळेजण चाललो होतो आणि दोन गाड्या होत्या, एक फोर व्हीलर आणि दोन टू व्हीलर होत्या. आणि आता चला तर मग आता आपण जाऊयात. तर आता आपण इथे पोचलो आहोत तर तारकेश्वरला. आणि इथे बघा, इथे किती ढग वगैरे सगळे खूप मस्त झालते आणि इथं नदी वगैरे होती, त्यामुळं नेचर पण खूप छान झालतं. तर हे बघा, हे आहे तारकेश्वरचं मंदिर आणि ह्याच्या साईडला गणपतीचं पण मंदिर आहे. आणि इथे इथे दिसते ना ते बेलाचं झाड आणि त्याच्या पुढेच एक खूप मोठी नदी आहे आणि खूप छान मंदिर आहे. आणि तिथे गेल्यावर इतकं मस्त वाटतं आणि खूप खूप छान वाटतं आणि गार अशी हवा असते. आणि ती आतमध्ये तिथे पाया पडायला गेलं की असं वाटतं की आपण बर्फाच्या ह्याच्यामध्ये बसलो आहे, इतकं खूप गार वाटतं तिथे.
आता तिथेच मंदिराच्या शेजारी एक मोकळी जागा होती. नदीच्या काठीच ते मोकळी जागा होती, तर तिथं आम्ही बसणार आहे. आणि दिवाळीचे जे फराळ आहे तर ते आता मी फराळ वगैरे सगळं खाणार आहे. आणि अशी छोटीशी ट्रिप काढली आहे सहज.
पाऊस पडला तर ह्यांची गाडी जाईल.
तोपर्यंत काढून होईल आमचा. तोपर्यंत काढून होईल आमचा.
पुढे सरका तुम्ही, अजून पुढे सरका. पवारांनी मांडी फोल्ड करा जरा. कुठं जायचं तिथं मोठी मोठी मांडी मॅडम. लाईट आहे की मागे? कुठे आहे?
हॅलो, झाली की
जयकुमार गोरे.
तारखेला सोडायचं. अगं बाई, कधी जायचं आहे का मग?
तर इथे चिवड्याची भेळ केली आणि सगळ्यांनी फराळाचं वगैरे आणलं होतं. आता आम्ही तेच खात आहोत. आणि ही आमची ट्रिप तुम्हाला कशी वाटली, छोटीशीच आहे पण कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
हां हां, आता व्हॉट्सअप फोन करा आता. नाव काय? चालतंय चालतंय. बोलू मग. हां हां हां, करा कॉल मग आता.
पास
मोठं पातेलं भरवून चिरती की ह्याचा काय आणायचं आणाय.
ए, थोडं कोणीतरी चिरा की राव.
फक्त.
मी म्हणलो चटणीचा फोन आलाय.
तर इथे मम्मी गाणं गात होती, तर कॉपीराईट इश्यूमुळे मी काही गाणं ते टाकलं नाही, तर मी शॉर्टला टाकेन. तुम्हाला कसं वाटेल तर बघण्यासाठी मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमची भेळ वगैरे सगळी करून झाली होती आणि त्यात आम्ही खायला चालू केलं आहे. तर करूसपर्यंत लाईट म्हणजे अंधार पडलेला आणि आम्हाला यायला पण उशीर झाला होता, त्यामुळे आम्ही अंधारातच बसलेलो टॉर्च वगैरे लावून.
तर आमची भेळ वगैरे दिवाळी खाऊन झाल्यानंतर झाली आता इथे. तर आम्ही चाललो आहे घरी माघारी आणि इथे खूप अंधार होता, त्यामुळे हळूहळू सगळेजण चालत जात होते आणि ते काहीच दिसत नव्हतं आणि तसंच आम्ही गेलो होतो. तर इथे आमची भेळ खाऊन झाल्यानंतर अजून एक सर आले होते. आता तिथे ते दिसत नाही अंधार पडल्यामुळे, आता त्यांना पण आम्ही ठेवलेली, आता तेच आता इथे खातील. आणखीन दोघं तिघं जण होते, आम्ही त्यांना पण दिली आणि तोपर्यंत आम्ही फोटो वगैरे खूप सारे काढले आणि मज्जा पण खूप सारे आले. श्री, आरुष आणि मावशी पण येणार होते, पण काही इमर्जन्सीमुळे ते काय आले नाही, ते गेले त्यांच्या घरी. बाय कर. आता आम्ही चाललोय घरी.
एकदा सर, एकदा.
लाईव्ह डेमो बघायला गोसाईच्या वाडीला जावा.
त्यांचं गेट टुगेदर झालं, मी सोडलं गेट टुगेदर तुमचं.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.